बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुर आत्ता अंगापूरच्या आदत मैदानामध्ये गट पास झालेला आहे. त्याचा पायरा कोण आहे त्याला सांगतो, परंतु एक ते वीस गटामध्ये कोणकोणत्या गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आदतच्या मैदानात अंगापूरच्या, चला बघूया. गट क्रमांक एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली सोन्या उर्फ धोनीची गाडी आणि ती शेनवडीची गाडी आहे आणि त्याच्यासोबत पळाला आदत किंग एक बैल पळाला आणि गुरसाळीचा बैल होता तो. सोन्या उर्फ धोनी आणि आदत किंग ही जोडी सेमीसाठी पात्र झाली गट क्रमांक एक मधून. दोन चा निकाल पेंडिंग आहे. तीन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली पिंटू शेट मोडक वडके यांचा कॉकटेल आणि त्याच्यासोबत पळाला बाळू ड्रायव्हर मांडवेकर यांचा बाजा. गाडीवरती ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर उरळी देवाची. गट क्रमांक चारचा निकाल आहे. अंगापूरकरांचा सरजा पळाला आणि तसेच त्याच्यासोबत पळाला लक्षा. नक्की सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली करण ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक पाचचा निकाल आहे. पाचमध्ये सुंदर गाडी पळाली पुसेगावकरांचा पक्षा पळाला आणि पक्षासोबत पळाला मुन्ना हा बैल पळाला आणि ही गाडी सेमीसाठी पात्र केली पप्पू ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक सातचा निकाल आहे. खांडसकरांचा बाळ्या पळाला आणि बाळ्यासोबत पळाला निशान आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे छोट्या ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग कसं आहे ते. गट क्रमांक सातचा निकाल आहे. ग उरळी कांचन इथला बाजी पळाला आणि बाजीसोबत वाठार किरोलीचा चित्तर पळाला बरं का. गट क्रमांक आठचा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली हॉटेल जिवाळा ढाबा अंगापूर यांचा विष्णू पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक नऊ मध्ये सुंदर अशी गाडी पळ पळाली देगावकरांचा ए के फोर्टी सेवन सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला अंगापूर जीवन ड्रायव्हर यांच्या नावाची गाडी होती, यांचा पक्षा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र. तसेच गट क्रमांक दहाचा निकाल आहे. मायणीमधला सम्राट पळाला आणि गाडी प्रशांत ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. अकराचा निकाल पेंडिंग चाललेला आहे. बाराचा निकाल जो आहे ते बुलेट आणि ससा पळाला. तेराचा निकाल आहे वकील पळाला र रणजित फाळके यांचा आणि त्याच्या त्या गाडीवरती ड्रायव्हर ते भैया ड्रायव्हर पाडळीकर. गट क्रमांक चौदाचा निकाल आहे. सुपनेकरांचा सोन्या पळाला आणि त्याच्यासोबत लाल्या पळाला. गट क्रमांक पंधराचा निकाल आहे. सुंदर गाडी पळाली रामा शेट आणि त्याच्यासोबत आदत किंग पळाला. गट क्रमांक सोळाचा निकाल जो आहे तो जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुन मथुर पळाला बरं का, त्यांचा मथुर नावाचा बैल आहे आणि त्याच्यासोबत पळाला सोन्या. मथुर आणि सोन्याची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली अमन ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक सतराचा निकाल आहे. सरदार आणि बोर सरदार पळाला नागठाणे बोरगावकरांचा आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अक्षय ड्रायव्हर. गट क्रमांक अठराचा निकाल, खरंच तो निकालच होता. सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर काल पण पळाला तीन मैदान आणि फेरे आणि आज पण पळतोय. नक्कीच बैलगाडा क्षेत्रातला असा एकमेव बैल जो त्याला कितीही पळवा, दोन दिवसात सहा वेळा पळणारा बैल एकमेव असा हा बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुर. आणि आज चांगला पायरा झाला बरं का बकासूरचा. मी तुम्हाला सांगितलं सकाळी चाललेलं दे बा काय राजाचा चाललेला पाया आणि गण गणाभाऊचा पायरा झालेला आहे, परंतु दुसरा पण पायरा होऊ शकतो मी असं सांगितलेलं, परंतु झालाच गुपितच पायरा होता बकासूरचा. खडकवासला शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा हौशा पळाला. नक्कीच आदत किंग हौशा तो बैल आता चर्चेत येईल. आदत वासरू आहे बरं का, सुंदर असं आदत वासरू आहे. पण बकासूर सोबत पळते म्हटल्यानंतर सुरेखच बकासूर, त्याला बकासूरला माहीत आहे, त्याला व्यवस्थितपणे नीट गटपास काढून काढला तर आहे सेमीला बघू काय होते. आणि गाडीचे ड्रायव्हर होते, नवीनच ड्रायव्हर होते, संतू ड्रायव्हर. बघूया काय कमाल करतोय आज बकासूर, कारण की बकासूरची प्रतिष्ठा पणाला लागली. कारण की काल तुम्ही बघितलं एक नंबरचं बक्षीस म्हणजे एक नंबरचा जो हिंदकेसरीचा किताब होता तो थोडक्यात वाचला, थोडी सुट्टी लेट झाल्यामुळे, परंतु असू द्या खेळामध्ये हार जीत होत राहते. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा बकासूर होतोय का आदतमधला हिंदकेसरी बघूया. कारण आता मी म्हटलं आदतचं हिंदकेसरी मैदान नाही, परंतु त्यांनी सांगितले अंगापूरवासी वासीकरांनी की हे आदतचं हिंदकेसरीचं मैदान आहे तर आहेच. नक्कीच बघूया आज बकासूर आणि हौशा काय कमाल करतोय. हे तुम्हाला मी सांगितले एक ते अठरा निकाल, एकोणीस आणि वीसचा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे. कारण का कारण की तिथं गट पण पोकरायचे चाललेले आहेत कारण लाईव्हमध्ये, कारण की एकटाच समालोचक आहे, त्याच्यामुळे समजून घ्या तुम्ही सुद्धा. कारण की एकटा तरी काय काय बघणार, खाली गट पुकारणार का वर ग गट सांगणार, बैलांची नावं सांगायची, बक्षीस सांगायचे, नक्की काय काय करणार. नक्कीच अंगापूरकरांनी अजून एक समालोचक ठेवायला पाहिजे होता, कारण की एकट्यावरती खूप लोड आहे. नक्की आपण पण समजून घेऊया. आणि एस टी सीवाल्यांना एक विनंती आहे, तुम्ही लाईव्ह सारखं अडकते ह्याच्यावरती थोडंसं काहीतरी करा, कारण काय होतंय बोळ लांबून मैदानं बघतायत, त्याच्यामुळे सारखे सारखे कंप्लेंट येते. एस टी सी लाईव्ह यांना हात जोडून विनंती करतो की तुमचं नेटवर्क जे आहे ते व्यवस्थित करा. धन्यवाद.